हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि सकाळची कामं वगैरे आवरली होती आणि आज ना मी सकाळी म्हणजे बॉक्स वगैरे रिकामा केला होता, त्याचा व्हिडिओ आला आहे तुम्हाला. जो मला बॉक्स वगैरे रिकामा करायचा होता त्याला ना कलर वगैरे करायचा आहे, त्यामुळं फौजीने सांगितलं होतं बॉक्सला रिकामं करून ठेव. तर आता बॉक्स वगैरे रिकामा करून झाला, त्याच्यानंतर फरशी वगैरे पुसली, झाडू वगैरे मारून घेतला, सगळं घरातलं आवरलं. आता दुपारच्या स्वयंपाकाला सुरुवात केली होती आणि आज दुपारी मला ना ही फ्लावरची भाजी आहे ना ती बनवायची होती. तर चला म्हटलं छान फ्लावर कट करून घेतला.
आणि इथं ना बघा आमच्या घरी बाळ आलंय खेळायला.
पेरा पेरा इले.
खेळा जाऊ तिथं, ये पडशील खाली. आम्ही घेतो पडलो गो माझं गुल्लो.
मम्मा आपल्या पतला आपल्या पतला आपल्या पतलावर
कुठं नको, वर खाली पडल तो, ये पडल तो. हळू हळू खाली खेळतो इथं, खाली खेळतो
थोडं.
खेळ खेळा, वर नाही चढाय. हो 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 असं टाका. हो, हो. हा.
आणि इथं ना ते आमच्यात मराठी बा ताई आहेत ना, त्यांचं हे बाळ आलं होतं खेळण्यासाठी आणि हे बाळ ना खॉट म्हणजे बेडवरती चढलं होतं. तर कुणाला मी सांगितलं होतं बेडवरती चढलं तर मला लगेच सांगायला ये, कारण ते पडल वगैरे ना भीती वाटते. तर त्या ताई ना त्यांच्या मुलगीला आणण्यासाठी स्कूलमध्ये गेल्या होत्या आणि आता थोडं दिवसाचं इथं ऊन म्हणजे लागतं या, तर त्या बाळाला आता उन्हामध्ये कुठं घेऊन जाणार. तर म्हटलं चला इथंच ठेवा तुम्ही आणि तिला घेऊन या त्यांच्या मुलगीला, त्याच्यानंतर त्या घेऊन जातील. तर छान कुणालचं आणि त्या बाळाचं खेळायचं चाललं होतं. आणि मला इथं ना माझा फोन आला होता, माहीत नाही कुणाचा फोन आला होता, माझ्या मैत्रिणीचा आला होता. तर आता इथं आमचं फोनवर बोलायचं पण चालू होतं आणि माझ्या एक साईडला चपात्या वगैरे बनवायचं चालू होतं. असं तर आज स्वयंपाकाला थोडा वेळ झाला होता, कारण बॉक्स वगैरे रिकामा करायला म्हणजे करायला मला वेळ पण लागला, त्यात व्हिडिओ वगैरे बनवायचं सगळं सांगायचं तर थोडा वेळ जातोच. तर चला काही नाही, आता लागलो आहे स्वयंपाकाला. आणि एका साईडला मी भाजी वगैरे फोडणी टाकली होती इंडक्शनच्या ह्याच्यावर. भाजी वगैरे शिजल्यानंतर म्हटलं भात वगैरे लावता येईल. तर आता पटपट सगळ्या चपात्या वगैरे करून घेतो, थोड्या वेळानं फौजी येतीलच. चला तर मग आवरूया आपण.
आणि चला आता जेवण वगैरे झालं आणि ना आता आम्हाला कलर द्यायचा आहे. जे बॉक्स सकाळी रिकामा केला होता तर त्याला कलर करायचा आहे. कलर
आणि चला तर आता इथं बिल्डिंगच्या खाली आलो होतो, बॉक्सना कलर वगैरे द्यायचा होता. तर थोडासा ना बॉक्सवर कचरा होता, तर म्हटलं चला वल्ल्या फडक्यानं पुसून वगैरे घेते. आणि आता जेवण वगैरे झालं होतं, बनवून पण झालं आणि आमचं जेवण पण झालं होतं फौजींचं, माझं, कुणालचं. आणि त्याच्यानंतर भांडी वगैरे काही साफ केली नाही, लगेच आम्ही खाली आलो. तर कारण नंतर फौजींना ड्युटीला जायचं होतं, तर म्हटलं चला पहिलं हे काम करते, भांडी वगैरे तर मी आरामात साफ करीन.
आणि इथं खालीच घेतलं सगळं कलर करायला. असं तर घरामध्ये एवढी जागा पण नाही आणि बॉक्स खूप मोठे पण आहेत. आणि कलर वगैरे द्यायचं म्हटलं ना, कलर कसं आपलं म्हणजे फरशी पण व्हाईट आहे, त्याच्यावर पडला तर निघणार पण नाही. खाली काय एवढं टेन्शन नाही. आणि आपल्या बिल्डिंग पुढं छान असं झाड आहे, त्याची गार अशी सावली पण आहे. तर म्हटलं चला बिल्डिंगच्या खाली झाडाच्या इथंच आपण हे सगळे बॉक्स वगैरे मस्त कलर करूया आणि इथल्या इथं उन्हामध्ये ठेवायला पण बरं पडेल. तर आता चला मी सगळे बॉक्स वगैरे पुसून देतो. आणि फौजींचं चाललं होतं कलर वगैरे मिक्स करायला. आणि इथं मला म्हणजे जेवढं जमते तेवढं मी त्यांना हेल्प करत आहे. फौजी म्हणले बॉक्स वगैरे पुसून दे, कलर माझं मी देतो. तर चला म्हटलं मी बॉक्स वगैरे पुसून देते, तोपर्यंत फौजी कलर वगैरे पण मिक्स करतील. आणि आता इथं अर्णवची पण चालू होती लुडबुड, इकडं तिकडं काही ना काहीतरी करायचं. आणि इथं फौजींचं माझं बोलणं पण चालू होतं. आणि ह्या बॉक्सना थोडंसं याला माती वगैरे लागली होती हलकी हलकी, तर छान आता ती पुसून वगैरे घेते मी. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि चला आता इथं फौजींचं चाललं होतं बघा पेंट करायचं. आणि फौजी म्हटले हा कलर देणं गरजेचं असतं, हा कलर दिला ना त्याच्यावरती मग ब्लॅक कलर द्यायचा. तर चाललंय आता इथं फौजींचं कलर वगैरे करायचं. आणि कलर करायला ना म्हणजे या आतमध्ये जास्तच असं स्पेस कमी आहे, तर फौजी आता लागले होते कलर वगैरे करायला. आणि आता इथं बघा आमच्या बिल्डिंगमधले सगळे छोटे छोटे मुलं आहेत, ते बघायला आले होते की नक्की चाललंय तरी काय. सगळ्यांना ना असं काहीतरी वेगळं असलं ना लहान मुलांना खूप एक्सायटिंग असते. तर आता इथं मुलांचं चाललं होतं आणि फौजींना भरपूर असे प्रश्न पण विचारत होते, हे काय ते काय, तुम्ही हे असं का करताय. तर फौजींचं चाललं त्यांना समजवायचं काही ना काहीतरी चालू होतं. आणि आता इथं मी पण आली होती, कारण अजून अर्णव आला नव्हता, तर म्हटलं चला थोडा वेळ इथं थांबते. अर्णव आला तर मग त्याला जेवायला वगैरे वाढायला जायला पाहिजे. थोड्या वेळानं तो येईलच, आता दोन सव्वा दोन झाले असतील, त्याच्यानंतर फो अर्णव पण येईल. तीन पावणे तीनला अर्णव येतोय, त्याला मग जेवायला वगैरे द्यायचं होतं. चला आणि मला कृणालला पण झोपवायचं आहे, चला तर मग जाऊया त्याला घेऊन. आणि त्याला आता मला ना झोपवायला वगैरे घेऊन जायचं होतं, त्याला झोपवून वगैरे आली आणि खूप मुश्किलनं झोपला. त्याला असं म्हणायचं होतं की माझे फ्रेंड वगैरे खाली आहेत आणि तू मला का झोपवते, मला झोपवू नको. पण तो आता नाही झोपला ना, मग संध्याकाळी पाच सहा वाजता झोपेल, मग रात्रीचं जेवण वगैरे करणार नाही, खूप चिडचिडपणा होतं. तर आता इथं फौजींना म्हणतात द्या मी थोडंसं बघते, मी पण तुम्हाला हेल्प करू लागते. फौजी म्हणले काही अवघड नाही एवढं, असं काही नाही की परफेक्टच कलर द्यायला पाहिजे, कसंही चालतोय. त्याच्यानंतर जो ब्लॅक आहे ना तो व्यवस्थित द्यावा लागेल. तर थोडीफार इथं मी हेल्प केली होती. चला तर मग आता मी फौजींना थोडी हेल्प करते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
आणि थोडा वेळ कलर वगैरे देऊन झालं. आणि आता इथं ना आमच्या इथं आरोचं पाणी विकत येतं, त्याची गाडी आली होती. आणि आता असं तर आपल्या ॲक्वाला पाणी वगैरे नाही पुरत आहे, तर विकतच घ्यावं लागतंय. तर आता इथं बघा सगळ्यांनी बॉटल्स वगैरे ठेवल्या होत्या.
हा दीदी,
आणि ही अशी गाडी येते आरोच्या पाण्याची आणि ज्यांना पाहिजे ना ते इथं येतात सर्वजण आणि आपल्याला पाहिजे पाणी घेऊन जातात. तर चला तर आपण पण पाणी वगैरे घेऊया आणि नंतर ना फौजी घेऊन जातील ही बॉटल, कारण बॉटल मला वाटतं वीस किलो वीस लिटरची होती. तर फौजी म्हटले भरून ठेव, मी घेऊन येतो.
चला या या.
आता इथं अर्णव आला होता स्कूलमधून.
नुसता आगाऊपणा नुसता. आणि चला आता अर्णव आलाय, त्याला जेवायला देऊया.
मी मी लई थकलोय मम्मी.
हम्म, थकलाय ना, तर जेवून घ्या आता, ठीक आहे. आणि कुणाल झोपलाय, फौजींचं चाललंय पेंट करायचं. आणि पाणी ना सकाळपासून आलेलं नाही, बघूया आता येतंय की काय. ह्याला तोपर्यंत जेवायला देते.
हम्म.
चला तर मग.
आणि त्याच्यानंतर ना अर्णवला जेवण वगैरे दिलं, लगेच भांडे वगैरे सगळे क्लीन करून घेतली आणि म्हटलं चला कपडे वगैरे सगळे फोल्ड करूया. आणि आज ना बिलकुल आरामच मिळाला नाही, आज दिवसभर खूप अशी धावपळ झाली होती, घरातली कामं, परत थोडं फौजींना हेल्प केली. आता इथं ना कुणालला म्हटलं थोडंसं पाणी घेऊन ये, तर लगेच आला. कधी कधी गुडबॉयसारखी कामं करतो आणि कधी कधी ना खूप परेशान करतो, खूप छान वाटतं. चला तर थोडासा आता चहा वगैरे बनवते. चहा पिलं ना सकाळपासली जी थकान आहे ना सगळी दूर होती. चला तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि चला तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर छोट्यांनी माझ्या व्हिडिओला जास्त प्रेम द्या आणि मोठ्यांनी माझ्या व्हिडिओला जास्त आशीर्वाद द्या. चला तर ओके बाय, जय महाराष्ट्र.
दे मला तर.